नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, घरकुल योजना महाराष्ट्र ग्रामीण अंतर्गत घरकुल योजनेसाठी तीनशे एक्क्याण्णव कोटी रुपये राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा जो निधी आहे तो या ठिकाणी वितरित केलेला आहे. जी आर सुद्धा आलेले. जी आरमध्ये काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता pradhanmantri aawas yojana ग्रामीण अंतर्गत सर्वसाधारण घटकांतर्गत दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याच्या पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग या अंतर्गत दोनशे पस्तीस कोटी सहा लाख एवढा जो निधी आहे वितरित केलेला आहे आणि राज्य समरूप हिस्सा जो आहे एकशे छप्पन कोटी सत्तर लाख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट एवढा जो निधी आहे वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आहे. या जी आर अंतर्गत बघू शकता महाराष्ट्र शासन ग्रामीण विकास विभाग यांच्यामार्फत एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. या जी आर अंतर्गत pradhanmantri aawas yojana ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत केंद्र शासनाने वितरित केलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठीचा पहिला हप्ता अनुदा पहिला हप्त्यांचा दुसरा भाग म्हणून दोनशे पस्तीस कोटी सहा लाख एवढा जो निधी आहे आणि त्याचबरोबर राज्य समरूप हिस्सा जो आहे एकशे छप्पन कोटी सत्तर लाख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट एवढा जो निधी आहे. एकूण बघितलं तर तीनशे एक्क्याण्णव कोटी रुपये शहात्तर लाख शहात्तर हजार या ठिकाणी तीनशे एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट एवढा जो निधी आहे या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. आज मान्यता देण्यात आलेली. आणि आता या हा निधीचा उपयोग जे आहे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांना घरकुल मंजूर झालेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या घरकुलांचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.